पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आज आपण 40 ते 50 या 10 ओव्यांचा मराठीमध्ये अर्थ व ओव्या यांचं थोडक्यामध्ये चिंतन करणार आहोत. तैसी दोन्ही ही मते सुचिती एका कारणाते, परी उपास्ती ते योग्यते अधीन असे. या ओवीचा अर्थ असा की ज्ञानयोग आणि कर्मयोग हे मार्ग जरी वेगळे दिसत असले तरी या दोन्हींचं उद्दिष्ट एकच आहे की परमात्म्याची प्राप्ती, परमसाध्याची प्राप्ती. परंतु कोणाला कोणता मार्ग योग्य आहे हे त्याच्या पात्रतेवर आणि स्वभावावर अवलंबून असतो. की म्हणजेच यातून आपल्याला कोणता धडा घेता येईल की प्रत्येकाची साधना वेगळी वेगळी असते. ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग दोन्हीही योग्य आहेत, पण कोणता मार्ग कोणाला योग्य आहे हे ज्याच्या त्याच्या स्वभावावर ही अवलंबून असतं. देखे उत्प्लवन सारिसा, पक्षी फळासे झोंबे जैसा, सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. की जसा पक्षी आकाशात उडताना थेट फळाला वेगाने पकडतो, तसा वेग साधारण मनुष्याला कसा मिळणार, तेवढ्या वेगाने तो फलप्राप्ती कशी करणार ते सांग. की म्हणजे मित्रांनो, यातून आपल्याला कोणता धडा घ्यायचा आहे की मोठ्या यशाला शॉर्टकट नसतो. काही गोष्टी पक्षासारख्या वेगाने मिळत नाहीत मनुष्याला, की आपल्या प्रयत्नांची प्रक्रिया पाळावी लागते. तो हळूहळू ढाळे ढाळे, केवू तेने एके वेळे, तया मार्गाचे निवळे निश्चित ठाकी. की पक्षी जसा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीकडे सावकाश चालत जाऊन शेवटी फळापर्यंत पोचतो, त्याप्रमाणे मनुष्यही हळूहळू प्रयत्न करत करत त्या मार्गाचा आधार घेऊन निश्चित कर्मफळापर्यंत पोचतो. की जीवन जगत असताना आपण हळूहळू पण सातत्याने चाललं पाहिजे. फांदी फांदीवरून चढत जाणाऱ्या पक्षाप्रमाणे स्थिरपणे प्रयत्न करत राहिल्यावर आपण खऱ्या अर्थानं त्या लक्ष्यापर्यंत पोहोचत असतो. तेच या ठिकाणी सांगितलेलं आहे.
तैसे देखपा विहंग ममते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळती. की पक्षी या उडण्याच्या मार्गाने जाणारे ज्ञानी ज्ञानमार्गाचा आधार घेऊन की तदक्षणी मोक्ष आपल्या अधिकारात करतात. म्हणजेच की कर्तव्य कर्म किंवा उच्च अवस्थेला पोचण्यासाठी तयारी आवश्यक असते. ज्ञानी एका क्षणात मोक्षाला पोचतात, कारण त्यांनी आधीच मन तयार केलेले असते. त्याच्या पुढे जाऊन सांगतात, एर योगी ये कर्माधारे विहितेची निराचारे पूर्णता अवसरे पावते होती. आणि कर्मयोगी मात्र कर्ममार्गाचा आधार घेऊन वेदांनी सांगितलेला आपण आचार पाळत पाळत काही काळानंतर की पूर्णत्वाला पोहोचत असतात. याचाच की विचार आपण जर घ्यायचा म्हटलं तर कर्ममार्गामध्ये सातत्य ठेवल्यानंतर ते पूर्णता येते. योग्य कर्म करत राहिल्यास वेळ लागला तरी जीवनामध्ये फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असते. वाचोनी कर्मारंभ उचित न करिता सिद्धवत कर्माहिना निश्चित होईजेना. की योग्य कर्म सुरू न करता आणि कर्म सोडून बसून मी सिद्ध ज्ञानपूर्ण आहे असे मानणे चुकीचे आहे. कर्म टाळून मनुष्य कधीच सिद्ध अवस्थेला पोचू शकत नाही. की कर्म सोडून सिद्ध होता येत नाही. कृती न करता मी उच्च अवस्थेत आहे अशी भ्रांती ही खऱ्या अर्थानं धोकादायक असते. त्याच्या पुढं की प्राप्त कर्म सांडिजे येतुलेनी निष्कर्म होईजे हे अर्जुना वाया बोलीजे मूर्खपणे. आपल्यावर आलेली कर्तव्य कर्म सोडून दिली आणि एवढ्याने आपण निष्कर्म कर्मात नसलेले होऊ ही कल्पना पूर्णपणे चुकीची आहे. आणि अर्जुना हे खऱ्या अर्थानं मूर्खपणाचं लक्षण आहे. की कर्तव्य सोडणं म्हणजे मित्रांनो जीवन नौका सोडणं, आणि कर्तव्य सोडून उद्दिष्ट मिळत नाही. जसं नाव सोडून पलीकडे आपल्याला कदापिही जाता येणार नाही. सांगे पैल तिरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे तेत नावेत त्या जावे घडे केवी. उलट पक्षी जेव्हा तुला नदीच्या पलीकडे जायचे आहे तेव्हा नावच सोडून कसं चालेल? नावेतूनच तुम्हा आम्हाला ती नदी पार करता येईल. तसं इच्छित फळ मिळवण्यासाठी तयारी आवश्यक आहे. स्वयंपाक न करता तृप्ती मिळत नाही आणि प्रयत्नांशिवाय की खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला ते यश गवसणार नाही.
ना तरी तृप्ती इच्छिजे तरी कैसेनी पाकू न कीजे, ही सिद्ध ही न सेविजे केवी सांगे. की तुला भोजना वाचून तृप्ती हवी असेल तर स्वयंपाकच केला नाही तर तृप्ती कुठून मिळेल, किंवा तयार केलेले अन्न खाल्लेच नाही तर तृप्ती कशी मिळेल. हेच या ठिकाणी सांगितलं आहे की इच्छित फळ मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. जव निरार्थता नाही तव व्यापक ऋतो पाही, मग संतुष्टीच्या ठाई कुठे सहजे. म्हणोनी ऐके पार्था जया नैष्कर्म्यापदी आस्था, तया उचित कर्म सर्वता त्याज्य नोहे. की जोपर्यंत मनामध्ये पूर्ण निरीच्छितता म्हणजे काहीही इच्छा नसणे अशी अवस्था प्राप्त होत नाही तोपर्यंत व्यवहारातील कर्मे ही होतच राहणार. आणि जेव्हा अंतःकरण संतुष्ट होते, तृप्त होते, तेव्हा कर्म आपोआप आपल्या जीवनामधील थांबत असते. तसं की जोपर्यंत इच्छामायेत अडकलेलो आहोत तोवर कर्म करणे आवश्यक आहे. निरीच्छितता आली की कर्म आपोआप हलके होते. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी असता, तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. की म्हणून अर्जुना ऐक, ज्याला खरंच निष्कर्म्य म्हणजे कर्माविरहित अवस्थेची इच्छा आहे त्याने आपली विहित कर्मे सोडणे अजिबात योग्य नाही. कर्म न करता की निष्कर्मत्व येत नाही. म्हणजे की निष्कर्म्य अवस्थेची इच्छा असेल तर प्रथम कर्म करावं लागेल. धार्मिक, नैतिक, पारिवारिक विहित कर्म न टाकता की त्यातून खऱ्या अर्थानं उन्नती होत असते. रामकृष्ण हरी. या 10 ओव्यांचा अर्थ आपण या ठिकाणी पाहिला. पुढील ज्ञानेश्वरीचा अर्थ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.